नमस्कार मंडळी, आज आपण करतोय टिफिनसाठी, ऑफिसला टिफिनला नेण्यासाठी किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी मस्त अशी चमचमीत कारल्याची भाजी. कारल्याची भाजी म्हटलं की बऱ्याच जणांना असं वाटतं ती कडू होणार, पण अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, अजिबातही भाजी कडू होणार नाही, चवीलाही खूप सुंदर लागेल. अगदी चाटून पुसून ही भाजी तुम्ही खाताल आणि डबाही चाटून पुसून रिकामा मस्त वापस येईल. तर इथे मी दोनशे ग्रॅम कारले घेतलेले आहेत. कारल्याची पुढची मागची बाजू कट करायची आणि अशी गोल आकारात कारले कट करायचे. बऱ्याचदा काय होतं, आपण कारलं कट करताना पुढची मागची बाजू कट करतो आणि चमच्याने डायरेक्ट त्यातली बी काढतो. इतकं खरडून घेतलं की फक्त जो हिरवा भाग असतो तोच राहिलेला असतो. तर अशा पद्धतीने न करता तुम्ही अशा पद्धतीने गोल चकत्या करा. फक्त आपल्याला मधलं बी काढायचं आहे, फक्त बी, कारण खूप कडवटपणा बियामध्ये असतो, त्यामुळे आपण बी काढायचं, पूर्ण खरडून घ्यायचं नाही, नाही तर काय उपयोग त्या कारल्याच्या भाजीचा. तर अशा पद्धतीने मी हे असे बिया काढून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे जे पांढरं आहे साईडचं ते असंच ठेवायचं, फक्त मधलं बी काढून घ्यायचं आहे. चमच्याने अगदी घासून पुसून कारलं घ्यायचं नाही, त्याची चव लागणार नाही. तर अशा पद्धतीने हे छान मी कारलं छान चकत्या केल्या, मस्त मधलं बी काढलं आणि एक अर्धा चमचा मीठ याच्यामध्ये घालून जरा मीठ व्यवस्थित सगळं फोडीनं चोळून घेऊयात. म्हणजे ही जरा ट्रिक वापरली ना की भाजी आपली सुंदर होईल. तर व्यवस्थित असं मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळ्या फोडींना लागलं पाहिजे अशा पद्धतीने. इथे मी कारलं धुवून घेतलेलं नाही, डायरेक्ट तसंच घेतलेलं आहे. आता काय करूया, एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी इथे एक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, छान असं खिसून घेतलेलं आहे, तुकडे करून न करता खिसून घेतलेलं आहे. म्हणजे जे आपण मिक्सरला फिरवू छान असं बारीक होईल, दाताखाली कचकच करणार नाही. आणि इथे मोठा असा मी लसणाचा गड्डा घेतलेला आहे, पूर्ण एक गड्डा घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे छान आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, बिना पाण्याचाही छान वाटून घ्यायचं. आता हे बघा, कारल्याच्या फोडीला सुद्धा किती पाणी छान सुटलेलं आहे. मीठ घातल्यामुळे आपण हे छान असं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता भरपूर असं. फक्त पाच ते दहाच मिनटं ठेवलं, जास्तही वेळ ठेवलेलं नाही, तरी पण भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आता याचा कडवटपणा मिठामुळे जातो. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये कडवटपणा जाण्यासाठी भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला ह्या फोडी धुतल्या नव्हत्या, आता आपण मीठ लावून ठेवल्यामुळं त्याला पाणी सुटलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित स्वच्छ अशा या फोडी चकत्या मस्त अशा धुवून घ्यायच्या, म्हणजे यातला सगळा कडवटपणा निघून जातो. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या चोळून धुवून घ्यायच्या. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल घालायचं आहे. खूपही जास्त घालायचं नाही, कारण आपण रोजच्या जेवणासाठी ह्या भाज्या करतोय, त्यामुळं बऱ्यापैकी तेल कमी वापरलं तरी बऱ्यापैकी चालेल. तर इथे दोन चमचे तेल घालायचं, मोहरी घालायची, जिरे घालायचे, दोन्ही छान तडतडू द्यायचे. जेवढे छान तडतडतील तेवढी मस्त आपली फोडणी खमंग होईल, भाजीलाही चव छान होईल. मध्येच लाईट गेली. आता इथे आपण लसूण, कोथिंबीर, खोबरं जे वाटून घेतलं होतं ते घालूयात आणि व्यवस्थित असं परतवून घेऊयात. अशा पद्धतीने इथे मी लाईट गेली आहे पण पर्याय नाही, तर मी इथे आता छान हे मसाले परतवून घेते. बघू किती वेळात लाईट येते. तर आता छान परतवून घेऊया अशा पद्धतीने, म्हणजे खमंग अशी फोडणी छान झाली की मसाला तयार होईल आणि भाजीही सुंदर लागेल. आता हे छान परतलं गेलेलं आहे. मी गॅस बंद केला होता. तर आता मस्त कढई थंड झाली, आता परत गॅस चालू करते आणि याच्यामध्ये आता आपण घालूया पाव चमचा हळद घालून घेऊया. ठीक आहे, तर हळद फोडणीतच घालायची किंवा गॅस बारीक करून घालायची. ते मी गॅस बंद केला होता लाईट गेल्यामुळे, त्यामुळे परत चालू करते. आता हळद घालते, हिंग घालते, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा घरातला ठेवणीतला मसाला जो आपण वर्षभरासाठी करतो तोही घालून घ्यायचा. छान व्यवस्थित मिक्स करायचं. मसाले आपण जे वाटण केलं होतं तेल थोडंसं तेल सुटेपर्यंत, खोबरं घातल्यामुळे तेल सुटायला पटकन मदत होते. अशा पद्धतीने छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. बघू शकता सुंदर असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये या कारलीच्या फोडी घालून घेऊया. सगळ्या अशा फोडी व्यवस्थित घालून घ्यायच्या आहे. ही भाजी डब्याला नेऊ शकता, कधीही न आवडणारे सुद्धा आवडीने खातील, अजिबात कडूपणा उतरत नाही आणि थोडीसं कारलं हे कडू पाहिजेत, त्याशिवाय मजा येत नाही. अगदी चिम किंचित असतं, पण असं खूप कर्कश जे कडवट असतो, जे आपल्याला भाजी खावीशी वाटत नाही, अशा पद्धतीने हे कारलं कडू होणार नाही. तर हे व्यवस्थित परतून घेतल्या फोडी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्याच्यामध्येच थोडंसं मी अर्धा ग्लास पाणी घातलं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ घातलं. तुम्हाला जर भाजी खूप रसरशीत हवी असेल तर थोडं पाणी जास्त घाला. आता इथे मी दोन चमचे चिंचेचा कोळ घालत आहे, म्हणजे जरा छान चव लागते भाजीची. नाही घातला तरी काही हरकत नाही, भाजी सुंदरच लागते. तर छान असा एक चिंचेचा कोळ घालून घेऊयात. बऱ्याचदा आपल्याकडे चिंच असते नसते, असल्यावर घालू शकता, नसल्यावर नाही घातला तरी काही बिघडत नाही, भाजी सुंदरच लागते. तर व्यवस्थित हे शिजवून घेऊयात मस्त फोडी आपण, थोडीशी उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर इथे मी फक्त एकच चमचा मी दाण्याचं कूट घालत आहे, शेंगदाण्याचं कूट घालत आहे. व्यवस्थित हे असं मिक्स करून घेऊयात. छान असं एकजीव झालं पाहिजे.
डब्याला घेऊन जावा. मित्रमैत्रिणींना खूप आवडतील. न कारल्याची भाजी न आवडणारेसुद्धा आवडीने खातील. अशा पद्धतीने तुम्ही जर ही भाजी केली तर नक्की तुम्हाला आवडेल. आता काय करूया, एक पाच ते दहा मिनटं मी याच्यावरती झाकण ठेवलं. पाच ते दहा मिनटानंतर बघून घेऊया भाजी शिजली आहे का नाही. झाकण ठेवले की भाज्या शिजायला पटकन शिजायला मदत होते. एक पाच दहा मिनटानंतर बघूया भाजी शिजली आहे का. झाकण काढून घेत आहे. बऱ्यापैकी भाजी ही आपली छान शिजली गेलेली आहे. जरा एक सारखी करून घेऊया आपण. बघू शकता खूप सुंदर झालेली आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे. जर तुम्हाला ही जास्त सरबरीत हवी असेल खूप जास्त तर पाणी जरा जास्त घालू शकता किंवा कुटाचं प्रमाण थोडं जास्त घालू शकता. चमच्याच्या साहाय्याने बघूयात, मस्तच अशी सुंदर झाली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी झाली आहे. आमच्या घरात सगळ्यांना ही भाजी आवडते, अजिबात शिल्लक राहत नाही. बघू शकता खूप सुंदर झाली आहे. नक्की करून बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल आणि कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.